श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर नव्वद. बाईसाला प्रेम शक्तीचा संचार. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेत आले. बाईसाने पुन्हा पाय पुसणेच बसायला घातले. पूर्वाभिमुख मठातील दक्षिणेकडील भिंतीला लागून सर्वज्ञ उत्तरेकडे मुख करून बसले. उंच ओट्यावर एका आसनावर दुसरे आसन टाकून त्या आसनावर बाईसा तिरकस बसली. हंसराजा बाईसांची पूजा करू लागली. सर्वज्ञ बाईसांकडे बघायचे आणि बाईसा खाली पाहायची. असे तिसऱ्या वेळी सर्वज्ञांच्या नजरेला नजर मिळाली. मग सर्वज्ञांनी दृष्टीद्वारे प्रेमशक्तीचा संचार केला. प्रेमशक्तीचा संचार झाल्याबरोबर बाईसाला हे मोन्यदेवा कुणी सामान्य नसून साक्षात परब्रह्म पूर्ण परमेश्वर अवतार आहेत यांची प्रतीती आली. आणि बाईसा उंच आसनावरून गडबडत गडबडत ओट्याखाली आल्या व म्हटले, हे महाराजा प्रभुवरा, मी आपणास ओळखलेच नाही बाबा, म्हणून श्रीचरणावर लोळण घेतली. कारण त्या प्रेमशक्तीमुळे परमेश्वराच्या शरीरातील ईश्वर स्वरूप बाईसांना दिसू लागले. बाईसांनी दुसरी चांगली ताजी फुले आणवली व मग सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. ओट्यावर सर्वज्ञांसाठी नवीन उंच आसन घातले. पूजा वसर केला. स्वतः उत्तम स्वयंपाक तयार केला व सर्वज्ञांना ताटात जेवू घातले. गुळणा कर गुळणा करण्यासाठी पाणी दिले. पानाचा विडा तयार करून दिला. याप्रमाणे बाईसा रोज सर्वज्ञांची सेवा करीत असत. ताटातला प्रसाद व चरण चरणउदक घेत असत. प्रसंगोपात ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाईसाचा ठायी त्रिदोष एक होता. तो सन्निधान देऊनी फेडिला. मग तिसरा दिसी कळिका एकी संचरली. यावर सर्वज्ञांनी बाभुळीचा दृष्टांत सांगितला. कोणी एक तृषावंत वाटा जातू असे, तव पानियावरी थोर कणबाभुळी आली असे. बाभुळी परती सारोनी उदक घे मागुती बाभुळी तैसीची मिळे. तसे शब्दज्ञान परिपूर्ण झाल्यानंतर सर्व मळा मळांच्या संधी एकत्र करून सर्वज्ञ आपल्या दर्शनीय शक्तीचा संचार करतात. नंतर ते मळ जसेच्या तसेच पूर्ववत होतात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.